गत पाच दिवसांपूर्वी चौसाळा टेकडीजवळ अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला होता. हा मृतदेह नेमका कुणाचा याबाबत साशंकता होती. ओळख पटविणं पोलिसांसाठी अत्यंत अवघड झालं होतं. तरी देखील स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस पथकानं सुतावरून स्वर्ग गाठत या जळीत हत्याकांडाचा पर्दाफाश केलाय. या बहुचर्चित हत्याकांडात मुख्य सूत्रधार पत्नी असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं असून या संपूर्ण हत्याकांडाला अनैतिकतेची किनार असल्याचं उघड झालंय. विशेष म्हणजे कोचिंग क्लासमध्ये येणाऱ्या विधी संघर्षग्रस्त विद्यार्थ्यांचा यूज करून अत्यंत थंड डोक्यानं कोल्ड मर्डर अर्थात जळीत हत्याकांड घडवल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. शंतनू देशमुख वयवर्ष बत्तीस, राहणार सुयोगनगर लोहारा यवतमाळ असं मृत पतीचं नाव आहे. याच प्रकरणात त्याची पत्नी निधी वयवर्ष तेवीस हिला पोलिसांनी प्रारंभी चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. यवतमाळ ते किटकापरा या मार्गावरील चौसाळा शेतशिवारात पंधरा मे रोजी जळालेला पुरुषी मृतदेह गुराख्याच्या निदर्शनास आला. त्यानंतर ही वार्ता वाऱ्यासारखी पसरून हा प्रकार लोहारा पोलिसांकडे पोहोचला आणि गांभीर्य ओळखत पोलिसांनी तपास केला. प्रारंभी पोलिसांना या प्रकरणात मिसिंगचा आधार घ्यावासा वाटला, मात्र इतरत्र ठिकाणी कुठलाही याचा आधार मिळाला नाही. त्यामुळे प्रक्रियेचा पहिला भाग म्हणून मृत शंतनू देशमुख यांची पत्नी आरोपी निधी हिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि तिची चौकशी केली असता सगळा प्रकार समोर आला. या बहुचर्चित हत्याकांडात आरोपी निधी देशमुख हिच्याकडे शिकवणीला येणाऱ्या पंधरा वर्षीय तीन विधी संघर्षग्रस्त विद्यार्थ्यांनी हत्येनंतर मृतदेहाची विल्हेवाट लावली. तेरा मे रोजी मध्यरात्री विषप्रयोग केला आणि शंतनू मृत पावला. त्यानंतर विधी संघर्षग्रस्त विद्यार्थ्यांनी ही बॉडी चौसाळा नजीक दुचाकीवर नेऊन टाकून दिली. मात्र दुसऱ्याच दिवशी या हत्याकांडाचं बिंग फुटू नये म्हणून पत्नी आरोपी निधीनं सदर तीनही विद्यार्थ्यांना परत त्या ठिकाणी पाठवलं आणि पेट्रोल ओतून शंतनूचा मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. आणि या हत्याकांडाला मूर्तरूप देण्यासाठी मारेकरी पत्नीनं इंटरनेटसह गुगलचा वापर केल्याचं पोलिसांच्या तपासात आणि जबाबात उघड झालं. वास्तविक मृतकाचा ओळख पटवण्यासाठी हत्याकांडाचा धागा उलगडणं पोलिसांसाठी एक मोठं आव्हान ठरलं. मात्र या गुंतागुंतीच्या प्रकरणात सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर यांनी खबरी नेटवर्क आणि आरोपी पत्नी निधी हिला ताब्यात घेतल्यानंतर बहुचर्चित हत्याकांडाचा अवघ्या पाच दिवसात तपास लागला.